कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, छोटाच व्हिडिओ बनवते. शेवटपर्यंत ऐका. असे सांगते मी तुम्हाला, नुसतं ऐका. तुम्ही कुठं ऐकता तर तुम्ही कुठं बघता, जाऊ दे, नका बघू, काय हरकत नाही. पण कधीतरी समोर आलात तर लक्ष टाका. तर भावांनो, आपण हे म्हणतो ना, हे माझं, ते माझं, ते माझं, कोण नाही कुणाचं. आता कसं आहे, सगळे आपले आपले, कोणालाच किंमत नाही आता. पैशाला किंमत आहे जास्त, बरोबर ना? आणि खरंच कमेंटमध्ये सांगा मला, काही चुकीचं बोलते का मी? पैशाला जास्त किंमत आहे. पैशापुढं आईबाप नाहीत आणि कोणच नाही. सगळं बदललं आहे, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. त्याच्यासाठी ना जास्त कोणाला विश्वासात घेऊन त्यांना सगळ्या गोष्टी सांगून हे करायला जायचं नाही. तात्पुरतं, तेवढ्यापुरतं बोलायचं. तिकून जसे शब्द येते ना तसे एकूण उत्तर द्यायचे. तुम्ही म्हणत असताना हे असे का बोल? तर घरच्यापेक्षा बाहेरच्या लोकांवर जास्त विश्वास टाकायची काही लोकांना लई सवय होतं. तसं एक एक घर आहे, सगळेच घरचे लोक चांगले नसते आणि एक एक असतं नासकं घरातलं पण. असं बोलू नाही आपण, पण चला, असतं एक एक. पण मला असं वाटतं, जिथं चांगले घरातले माणसं आहेत ना, तिथं चांगला विश्वास टाकावा, मनातली गोष्ट बोलावं. बाहेरच्यापेक्षा ना घरातल्यांवरती जास्त विश्वास ठेवावा. तुम्हाला काय वाटतं? आपल्या घरातले लोक चांगले आहेत, त्याचा विचार करायचा आपण. आपल्या घरातले लोक आपल्याला चांगलं सांगतात का? घरातले सगळे माणसं आपले का वाईट सांगतात, त्याचा विचार करायचा आधी. आणि नंतर घरातल्या काही गोष्टी बाहेर सांगायला चालू करायच्या. फुकट एखाद्याच्या नावाची बदनामी नाही करायची. आणि हे घरात भांडण लावून कशामुळे घेतो माहिती आहे का? हे दुसऱ्याच्या सांगण्या शिकवण्याहून. हे करायला जायचंच नाही. मला तुम्ही सांगता तुला वळण नाही, तुला बोलता येत नाही, तुला बोलण्याची पद्धत नाही. अरे मला वळण नसेलच काय मग, तसं माझं काय म्हणणं नाही. तुम्ही काही पण, मला वळण आहे की नाही, कुठं मला आईबाप होते वळण लावायला? पण तुम्हाला तर आईबाप होते ना, आणि हाय तर आई वडील नशिबाने तुमच्या, आणि शेवटपर्यंत तुमच्या आयुष्याला जावात. तुमच्या शिरावरती तुम्हाला आई वडील आहेत. मला तसं कोणी नव्हतं. माझा एकटा जीवन सदाशिव, एकटीच होते लहानपणापासून. मला शिकवू नका तुम्ही की तुला वळण नाही म्हणून. तुमचे वळणं किती माझ्या सामने येते ते मला माहीत पडत आहे. मला शहाणपणाच्या गोष्टी शिकवता तुम्ही की तुला वळण नाही म्हणून.
आपलं पहिलं स्वतः कसं आहे ना, स्वतःला किती वळण आहे ते बघायचं. बोलण्याची पद्धत आहे. तो व्हिडिओ बघून मला बोलतो, मला वळण नाही बोलण्याचं. हं? तू काय माझ्या शेजारी राहतो तेव्हा माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. हां, नातेवाईकाला माहिती नसतं, शेजाऱ्या पाजाऱ्याला माहिती असते. तर शेजारी काय चाललंय, ह्यांचे स्वभाव कसे आहेत, यांचे नातेवाईक कोण आहेत, यांच्या घरात काय चाललंय, कसे राहतात, हे शेजाऱ्यांना सगळ्यांना माहिती असतं. पाहुण्यांना कमी माहिती असतं. तसं तू माझा शेजारी नाही आहेस, मला शहाणपणाच्या गोष्टी शिकवतो तू. आणि मी कोणाचं शहाणपण ऐकून पण घेत नाही. मी माझ्या ना कोणचा पण विचार ना माझ्या मनानेच करते. घरातला कोणचा निर्णय घ्यायचा असेल ना, दुसऱ्याला विचारून घेत नाही, माझ्या मनानेच. तुम्हाला जीव लावला, आपलं केलं, आणि तुम्ही काय केलं शेवट? तुम्हाला करायचं तेच केलं तुम्ही. त्याच्यासाठी पण तुम्हाला सांगते, कोणाला ना एवढा जीव नाही लावायचा, जे ते आपापल्या रस्त्याने सोडून द्यायचं. बरोबर आहे का नाही? मला तर नाहीच कोणी जीव लावला, नव्हतंच. तुम्ही म्हणतात तसं वळण लावाय नव्हतंच मला कोणी, पण मी स्वतः शिकले, सगळं शिकले मी. कोणाला कसं बोलायचं, कोणासंग कसं वागायचं, घरात मुलांसंग कसं राहायचं, हे मी सगळं शिकले, पण तुम्ही नाही शिकले. तरी पण मी तुम्हाला आरोतुरं जास्त बोलत नाही आहे. तुम्हाला आईवडील असून तुम्हाला शिक्षण त्यांच्याकडून घेता नाही आलं, कमालची बात आहे. कसे लोक असतात ना.